हा रस्ता कमीत कमी दोन पिढ्यापासून रस्ता बंद होता. पूर्ण दो-, दोन्ही साईडनी झाडे आलेली होती, जाता येत नव्हतं, काही नव्हतं.
दीडशे ते दोनशे हेक्टर जमीन ह्या रस्त्यामुळं म्हणजे व्यवस्थित कसता येत नव्हती. तर आज परिस्थिती अशी होती आजपर्यंत की हा रस्ता वर्षातले आठ महिने बंद असायचा.
की ऐन मेहनतीच्या टायमाला आम्हाला कुठलीही अ, शेतीची मशागतीची अवजारे, ट्रॅक्टर, गाडी या यांसारख्या गो- गोष्टी आम्हाला घेऊन जाता येत नव्हत्या. आणि ही अवस्था अशी होती की पिढ्यानपिढ्या, म्हणजे माझे आजोबा सांगायचे की त्यांच्या आजोबापासून ही अवस्था म- ह्या रस्त्याची आहे.
एवढे चांगले कृषी उद्योगाचे काम करते, तर ह्यांनी जर चांगलं उत्पन्न घेतलं तर ते न्यायचं कुठून, मार्केटला जायचं कुठून?
तर गटाच्या संकल्पनेतून एक विचार आला की आपण रस्त्याचं काहीतरी नियोजन करू.
ह्या समस्येसाठी आम्ही हा पर्याय काढला आणि ह्यातून इतका मस्त रस्ता करून घेतलेला आहे. आमच्या ह्या गटातल्या सदस्यांनी लोकवर्गणी केली आणि गावातील काही लोकांनी लोकवर्गणी करून आम्ही गेल्या वर्षी जे तालुकास्तरीय ह्याच्यावर जो बक्षीस भेटलं होतं त्या बक्षिसातून आम्ही पन्नास टक्के रक्कम घेतली आणि हा एक ते दीड किलोमीटरचा रस्ता आम्ही एकदम पूर्ण इतका चांगला बनवलेला आहे की इथून आता ट्रॅक्टर असू द्या, कुठली उपकरणं असू द्या, शेती शेतीला लागण्यासाठी मळणी यंत्र असू द्या, सगळे ह्या रस्त्यावरून जाणार आहेत.
रस्त्याचं नियोजन करत असताना एक म, जलसंधारणाचं काम बी त्याच्यामध्ये कसं ब- करता येईल ह्याचं बी नियोजन केलं.
तर आम्ही काय केलं की ओढ्यातून जो निघणारा मुरुम आहे तो साईडला टाकला आणि त्याच्यावरून प्लेन रस्ता केला आणि त्या खड्ड्यामध्ये ऑलरेडी आमचं पाणी साठणार आहे.
की ह्या पाणी फाउंडेशनच्या ग्रुपने जे काय रस्ता केला त्यामुळं आमची समस्या गावात यायची आणि लहान मुलंही शाळेत जायची, त्यांची मुख्य अडचण होती. पावसाळ्यात इथनं जाता येता येत नव्हतं, तरी ह्या कामामुळं सगळ्यांची सोय झालेली.
एकच शेती करूया आपण, एकच शेती करूया आपण.